पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला पहिलं प्रतिउत्तर दिलं आहे आणि पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये नऊ हल्ले केले आहे. सिंदूर जे पाकिस्तानने ऑक्युपाईड केलं आहे तिथं नऊ हल्ले झालेले आहेत आणि जे टेररिस्ट कॅम्प होते, आतंकवाद्यांचे अड्डे होते, ते अड्डे नेस्तनाबूत केले आहे. भारताचा हा पहिलं प्रतिउत्तर आहे पाकिस्तानला. करारा जवाब मिलेगा पाकिस्तान को, नरेंद्र मोदी असे ठणकावून म्हटले होते आणि त्यानुसार त्यांनी ही पहिली कारवाई केली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता पाकिस्तानची तबाही सुरू झालेली आहे. पाकिस्तान या जगाच्या नकाशावरून नेस्तनाबूत होणार आहे. पुढील काही महिन्यांमध्ये खूप मोठं युद्ध होणार आहे आणि युद्धाचा प्रारंभ झालेला आहे. काल रात्री नऊ हवाई हल्ले झालेले आहेत आणि हे हल्ले पाकिस्तानवर असेच सुरू राहणार. जोपर्यंत भारत कराचीवर तिरंगा फडकवत नाही तोपर्यंत पाकिस्तानवर हल्ले होतच राहणार. आणि भारतने जे हे युद्ध पुकारलं आहे ते युद्ध आता भारत जिंकल्याशिवाय शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.